निधीचे मामा आलेत आज. कोण आलंय? कोण आलंय?
चॉकलेट का नाही दिला.
अले बापले, मामाने चॉकलेट आणलंय.
या हो.
निधी बघ कोण आले. ठेव ठेव, कोण आले बघ. मामी मामी.
चांगलं नाही.
आज रक्षाबंधन काय नाही, काल झालंय ना, आज भैया आलाय.
आता निधी गेली मदत करायला. यशोदाला रांगोळी काढता येत नाही ना, म्हणून ती मदत करायला गेली.
हम्म. बरोबर आहे बघा, काढायला येत नाही रांगोळी, तिने इथं काढू लागणार आहे. तेव्हा बघा, तेव्हा तेव्हा.
हा बघ किती मस्त काढले बघ.
हम्म.
काहीच फायदा नाही. तू तू पटकन एक फुल काढ छोटस.
हा हा. ओय, गिफ्ट भेटलं.
आता नवरा नवरी आलेत म्हणल्यावर नवरा नवरीने काय करायचं असतं? सुपारी खेळून दाखवायची असते.
हा बरोबर आहे, मला पण लक्षात आलं होतं.
हा. मग वर्ष हं.
पण आई भरपूर दिवस झाले विसरले असतील सुपारी खेळायचे. हा
लग्न झाल्या झाल्याच असते सुपारी.
दुला दुला.
हा लग्न झाल्या झाल्या जरा जोरात असते.
उशीर झाला आता, तीन महिने झालं.
हा हा. मग कशाला उशीर केला तुम्ही यायला? लवकर यायला पाहिजे होतं ना.
ये बस.
किती गोंधळ रे बाबा.
थांब थांब,
आमच्या गडंगणाच आणि रक्षाबंधन पण एकाच दिवशी आहे.
एक तीर दोन निशाणा.
हा, नवरदेव येच ना गेल ते माझ्यावर रुसलते काय की.
निधी.
राम राम.
पेढा खाऊ लाग.
हा राम राम.
हे मग पेढा नाही.
जा घालून येता. माझ्या वहिनी साहेब आहेत.
कुठे आहेत आतापर्यंत?
काहीच आहेत
कुठे होत्या? हा
होत्या, पण गडंगण जेवायला येणार गेल त्या माझ्यावर रुसल्या होत्या का काय की.
होय, पण आतापर्यंत व्हिडिओ मध्ये नव्हत्या, कुठं होत्या असं म्हणतोय मी.
हा
आहे ना व्हिडिओ, लग्नात नाही का आपण गेलेलो
नाही, पॅकिंग चालू आहे म्हणून.
नाही आता आता
लग्नाला.
पॅकिंग चालू आहे म्हणून.
आता
आतापर्यंत म्हणजे साडी बदलली म्हणून ओळख नाही म्हणून म्हणतेस का?
ओळख करून दिली नव्हती ना.
चालू म्हणजे ते इग्नोर कर म्हणजे त्यांची पॅकिंग चालू आहे. पॅकिंग चालू आहे म्हणते
आणि इकडे यशोदाचा भाऊ बसलाय, इन्फोसिस मध्ये जॉब आहे त्याला, लॉग इन करतोय सध्या.
रिकाम आहे अवेलेबल.
काय खाऊ घालतेस आई निधीला?
पेढा पेढा खाऊ घालते. झालं का?
झालं का लॉग इन दत्ता?
हा झालं.
तिला दिवसभर खायला द्या, दिवसभर खाते.
आता निधी मामासोबत निघाली.
बाय बाय करा सगळ्याला, सगळ्याला बाय कर, पप्पाला बाय
ही घालू का पिशवी?
असं कोणाकडे जात नाही पण दत्ताकडे गेली.
कर.
हा
नाही, ती ती गेली होती ना आकाश, त्यांच्या इकडेच खेळायची म्हण.
हा हो,
हा, या दोघांकडे मस्त खेळायची म्हण. ते लग्नात आलेलं सोपं आहे
बाय.
बाय.
ना, त्याच्यावरच राहायची.
अह अह. चला चला.
चला. ऐकलास का? चला.
चला कशी सोबत तू बस.
होय, बसतीस का? बसतीस.
ती किती आतुर आहे बघ टाटा करायला.
बाय.
बाय बाय कर सगळ्याला, सगळ्याला बाय कर.
बाय. तिला नेणारे वाटायले.
कसं करतीस चालू?
मामी चला म्हणाले तिना.
मामाची इकडे गाडी आवडली.
बघा तू काय
चला जाऊ आपण.
पलीकडे उघडल्या
चला. पिप पिप कर, पिप पिप कर. बघू.
तिनं काय बेची नाही बाबा.
नंतर मग आता परत
नाही, कुठे जायचे?
नाही म्हण,
जावा
नाही म्हण.
पप्पाकडे जातेस का? नाही म्हणलेले सगळ्या.
चला घेऊन चला मेला.
कुठे जाऊ? कुठे जायचे?
ये मामाला गाडी बाहेर काढू दे, मामाला गाडी बाहेर काढू दे, मग बसा.
चला जाऊ का?
जाऊ.
थांब थांब
आई बाहेर घेऊन जाते बोलल्यानंतर गेली निधी.
सगळ्याला बाय करणार येऊ.
निधी बाय कर मामाला.
Nidu bye bye bye.
मी जाते मामा सोबत, बसतो.
बाय.
चाललो.
बाय. मोबाईल तीन घेतला ना? मी चालले बघ, बाय.
मामा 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 बघ करू दाखव मामा.
बाय. बाय म्हणलं सगळ्याला.
हे हे
या
या मग, या. दिवस लातूरला आले.
आल्यावर आता राहतो.
अजून आलं का ना
हा जाऊ.
हा ये ना, देते की आम्ही इकडे कधी
हो
बाय निधू.
यायचं इकडं कवा.
Bye bye.
Bye bye bye
जाऊ का?
bye.
Bye Nidhi bye. ए
बाय कर. ट्रॅक्टर आला.
ट्रॅक्टर आलं तिथून, ट्रॅक्टर आलं. मामा गेला त्याचं काही नाही आता.
नाही.
ट्रॅक्टर हे बघा, खरंच ट्रॅक्टर आला,
ट्रॅक्टर
ट्रॅक्टर आलाय, खरंच आलाय.
जायचं ट्रॅक्टर मध्ये बसून
हा जायचं की, चला.
जायचं म्हणते.
पण ते आपल्या गलीतलं नाही, कुठला आहे की.
ते खोदकाम वाले ते रस्ता खोदत नाहीत का सध्या?
आपल्या गलीतला असतो तर दिलो असतो, जावा तिथवर घेऊन म्हणलं असतो.
हा आणि तिथे मग मी गेले असते पाठी पाठी.
<laughs> नखरेल.
निधी मला दे ना पैसे, मला दे ना, दे ना पैसे, मला दे ना पैसे, दे मला, दे पैसे, मला दे पैसे, मला दे पैसे, दे दे मला पैसे, दे दे पैसे दे मला. इकडचं तिकडचं सांगू नकोस, गोष्ट फिरवू नकोस, मला पैसे दे, दे
म्हणजे ते आपण तिला करतो की नाही
पैसे, दे पैसे, दे लवकर
घेऊन गेलं कुठून घेऊन गेलं म्हणजे.
पैसे, दे पैसे, दे लवकर, दे पैसे दे.